नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मागील जन्माचा न्याय हा आपल्याला कसा मिळतो. तर मित्रांनो, एका गावामध्ये गुरुदत्त नावाचा एक गरीब पंडित राहत होता. गुरुदत्त एकटाच राहत होता. त्याचं या जगात कोणीच नव्हतं. त्यामुळे त्याला पोट भरण्याची जास्त चिंता नव्हती. कोणत्याही घरातून त्याला मुठभर तांदूळ आणि पीठ मिळत असे, तेच बनवून तो खात असे. पंडित गुरुदत्ताचं आयुष्य अशाच प्रकारे चाललं होतं. एके दिवशी तो विचार करू लागला की आत्ता मी हळूहळू म्हातारा होऊ लागलो आहे. आत्ता तर मी लोकांच्या घरी जाऊन पूजा पाठ करून माझं पोट भरत आहे, पण जेव्हा मी म्हातारा होईल, माझं या जगात कोणीच नाही, माझी देखभाल कोण करण, म्हातारीपणी मला कोण खायला देईल? त्यामुळे चांगलं हेच होईल की मला आत्तापासून माझ्या भविष्याबद्दल विचार करायला हवा, नाहीतर म्हातारपणी उपाशी राहावं लागेल. असा विचार करून पंडित गुरुदत्त दुसऱ्या दिवशी सकाळ होताच घरातून निघाला आणि दिवसभर एका घरून दुसऱ्या घरी जाऊन पूजा पाठ कथा करू लागला. त्याच्या बदल्यात त्याला जे काही पैसे आणि धान्य मिळत असे त्याला घेऊन तो घरी येत असे. जेवढे धान्य त्याला खाण्यासाठी लागत होते तेवढे तो बनवून खात असत आणि राहिलेले धान्य तो सांभाळून ठेवत असत. जेव्हा त्याच्याजवळ भरपूर धान्य गोळा झाले तेव्हा त्या धान्याला बाजारात नेऊन त्याने विकले. अशा प्रकारे काही महिन्यानंतर त्याच्याजवळ 1000 सुवर्ण मुद्रा जमल्या. पण पंडित गुरुदत्ताने आपले कार्य करण्यास काहीच कसर सोडली नाही. तो रोज यजमानांच्या घरी जात होता आणि पूजापाठ करत असे. एके दिवशी गुरुदत्त यजमानांच्या शोधात दुसऱ्या गावी निघाला होता. तेव्हा एका वृद्ध महिलेची दृष्टी पंडितावर पडली. वृद्ध महिला विचार करू लागली की या पंडिताकडून यज्ञ करून घेते, कदाचित हा स्वस्तात यज्ञ करून द्यायला तयार होईल. जसा पंडित वृद्ध महिलेच्या घराजवळून जाऊ लागला, वृद्ध महिलेने पंडिताला आवाज देऊन म्हणाली, पंडित, एक क्षण या वृद्ध महिलेचे बोलणे ऐका. गुरुदत्त म्हणाला, बोला माई, काय कष्ट आहे तुम्हाला? माझ्या योग्य काही कार्य असेल तर सांगा.
वृद्ध महिला म्हणाली, पंडित महाराज, काही दिवसांपूर्वी माझी एक गाय मरून गेली. तुम्ही तिच्या आत्म्यासाठी माझ्या घरी पूजापाठ आणि यज्ञ करू शकता का? गुरुदत्त म्हणाले, हो हो, का नाही. गोमाताच्या आत्म्यासाठी पूजापाठ करणे तर माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे आणि हे तर माझं रोजचं कार्य आहे. तेव्हा वृद्ध महिला म्हणाली, पण मी तुम्हाला दान दक्षिणेमध्ये धन नाही देऊ शकत. गुरुदत्त म्हणाले, दान दक्षिणेची तुम्ही चिंता करू नका. जे आनंदाने द्याल त्याचा मी स्वीकार करेन. तेव्हा वृद्ध महिला म्हणाली, ठीक आहे महाराज, हे शुभ कार्य आजच केले तर चांगले होईल. मी आता पूजापाठ आणि यज्ञासाठी आवश्यक वस्तूंचा प्रबंध करते. असं म्हणून वृद्ध महिला शीघ्र सगळ्या वस्तू घेऊन आली. संध्याकाळपर्यंत दत्तगुरूंनी सगळी पूजापाठ पूर्ण केली. पंडित दत्तगुरूने आपली झोळी घेतली आणि म्हणाला, माई, गोमात्याच्या आत्म्यासाठी तुम्ही जे काही केले त्यामुळे ईश्वर आणि गोमाता दोघेही तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमचं भलं करतील. आत्ता मी माझ्या घरी परत जात आहे, त्यामुळे तुझ्या इच्छेने आणि श्रद्धापूर्वक जे काही दान दक्षिणा द्यायची असेल ते देऊ शकतेस. वृद्ध महिला म्हणाली, अवश्य महाराज, कृपा करून तुम्ही बाहेर चला. झोपडीच्या बाहेर येऊन वृद्ध महिला एक वासरू घेऊन आली आणि पंडिताला देत म्हणाली, तुम्ही दक्षिणेच्या स्वरूपात या वासराला घेऊन जावा. ज्या गोमातेच्या आत्म्यासाठी तुम्ही एवढी पूजापाठ आणि यज्ञ केले त्याच गायीचं हे वासरू आहे. वासराला जन्म देताच गोमातेचा मृत्यू झाला. दत्तगुरू म्हणाले, पण मी या वासराला घेऊन काय करू? पंडित महाराज, तुम्ही या वासराचं पालनपोषण करा. मोठा झाल्यानंतर हा तुमच्या अवश्य उपयोगी पडेल. त्याच्याशिवाय तुम्हाला दक्षिणेमध्ये देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही. आता मी वृद्ध झाले आहे. मी याची व्यवस्थित काळजी घेऊ शकत नाही. मी माझं पोट भरू शकत नाही. मग या वासराचं पोट मी कसं भरू शकते? पंडित महाराज, माझ्या गरिबीवरती दया करा आणि कृपा करून दक्षिणा म्हणून या वासराचा स्वीकार करा. वृद्ध महिलेचे बोलणे ऐकून पंडित विचार करू लागला की मी या वासराचा स्वीकार करतो. मी पण एकटाच राहतो. हे वासरू माझ्याबरोबर राहिले तर त्याची देखभाल करण्यात माझं पण मन लागेल.
यजमानकडून त्याच्यासाठी थोडा चाराही मागून आणेल आणि तसं पण मिळालेल्या गोष्टीला हातातून कसं जाऊन द्यायचं आणि या माईजवळ दान देण्यासाठी दुसरं काहीच नाहीये. पंडित म्हणाला, माई, तू श्रद्धापूर्वक मला दक्षिणा म्हणून या वासराला देत आहेस तर मी याचा स्वीकार करतो. मला त्याची दोरी दे. वृद्ध महिला म्हणाली, देव तुझं भलं करो, आणि वासराची दोरी पंडिताला दिली. अशा प्रकारे पंडित गुरुदत्त त्या वासराला घेऊन आपल्या घराच्या दिशेने निघू लागला. पंडित गुरुदत्त वासराला घेऊन आपल्या घरी आला आणि त्याच दिवसापासून त्याचं पालन पोषण करू लागला. तो दररोज वासराला चारा आणि पाणी देऊन यजमानांच्या घरी पूजापाठ करण्यासाठी जात असे आणि संध्याकाळी परत येताना वासरासाठी चारा घेऊन येत असे. गावात भरपूर चारा असल्यामुळे गावातील लोक त्याला चाऱ्यासाठी नाही म्हणत नव्हते. अशा प्रकारे पंडिताला त्याच्याबरोबर वासरासाठीही खाण्यापिण्याची काहीच कमी नव्हती. दिवस निघून गेले. काही वर्षातच ते वासरू एक हट्टाकट्टा विशाल बैल बनला. त्या गावातच काय, पण आजूबाजूच्या गावातही गुरुदत्तच्या बैलासारखा दुसरा बैल नव्हता. गावातले लोक जेव्हा बैलाला बघत असे तेव्हा आपापसात चर्चा करत असे की पंडिताच्या बैलाचा मुकाबलाच नाही आणि असणार तरी कसा? पंडित त्याच्या पालन पोषणात स्वतःची पर्वा न करता त्याला खायला प्यायला घालत होता आणि त्याची काळजीही घेत होता, जसं की त्याचा पुत्रच आहे तो. गुरुदत्ताच्या बैलाची चर्चा गावातल्या सावकारापर्यंत पोहोचली. सावकार पशुपालनाचा व्यवसाय करत होता. तो प्राण्यांची खरेदी विक्रीही करत होता. त्याच्याजवळ एक खूप मोठी पशुशाळा होती, ज्यामध्ये गाई, बैल, म्हैस, उंट असे प्राणी होते. जेव्हा सावकाराला माहीत झालं की गुरुदत्ताच्या बैलासारखा दुसरा बैल गावातच काय, राज्यातही मिळणार नाही, तेव्हा त्याने गुरुदत्ताच्या बैलाला खरेदी करण्याचा निश्चय केला. तो गुरुदत्ताजवळ पोहोचला आणि बैलाला खरेदी करण्याविषयी बोलू लागला. पण गुरुदत्त म्हणाला, मी या बैलाला विकू शकत नाही, कारण मी त्याला माझा पुत्र मानतो. माझा बैल हा विकाऊ नाही. व्यापारी बैलाची जास्त किंमत देत म्हणाला, पण गुरुदत्तवर त्याचा काहीच फरक पडला नाही. शेटला गुरुदत्तवर खूप राग आला होता.
तो व्यापारी गुरुदत्तवर ईर्ष्या करू लागला होता. शेठ तर तिथून निघून गेला, पण त्याने मनात विचार केला होता की जर गुरुदत्ताने बैल विकला नाही तर तो त्या बैलाला त्याच्याजवळ राहून देणार नाही. त्याने गुरुदत्तूपासून बैलाला वेगळं करण्याची योजना बनवली. एके दिवशी व्यापारी राजाच्या दरबारात गेला आणि राजाला म्हणाला, महाराज, तुमच्या गोशाळेमध्ये, पशुशाळामध्ये एकापेक्षा एक बैल आणि गायी असतील, पण माझ्या गावात एक ब्राह्मण गुरुदत्त आहे. त्याच्याजवळ जो बैल आहे तो तर खूपच अद्भुत आहे. अशा प्रकारे त्याने राजाला गुरुदत्ताचा बैल खरेदी करण्यासाठी प्रेरित केले. व्यापाऱ्याला माहीत होते की ब्राह्मण गुरुदत्त राजाला नाही म्हणू शकणार नाही. शेवटी व्यापाराचं बोलणं ऐकून राजा प्रभावित झाला. राजाने त्वरित गुरुदत्ताला राज दरबारात बोलवले आणि त्याचा बैल खरेदी करण्याविषयी बोलू लागला. पण गुरुदत्तने कोणत्याही किमतीवर बैल विकणार नाही असे सांगितले. मग काय, राजाला गुरुदत्तवर राग आला. राजाने तुरंत सैनिकांना आदेश दिला, बैलाला आणून आमच्या पशुशाळेमध्ये बांधून ठेवा. राजाच्या आज्ञेचे पालन केले गेले. गुरुदत्ताच्या बैलाला बलपूर्वक त्याच्याकडून घेतले आणि पशुशाळेमध्ये बांधून ठेवले. राजा जेव्हा स्वतः पशुशाळेमध्ये बैलाला पाहण्यासाठी आला तर तो ही बैलाला पाहून आश्चर्यचकित झाला. त्याने खरोखरच अशा सुंदर आणि बलवान बैलाला याआधी कधीही पाहिले नव्हते. राजाने आपल्या सेवकांना आदेश दिला की बैलाची व्यवस्थित काळजी घ्या आणि त्याच्या खाण्यापिण्यात काहीही कमी पडता कामा नये. पण जसा राजा पशुशाळेमधून बाहेर आला, बैलाने खाणेपिणे सोडून दिले. त्याला त्याच्या जुन्या मालकाची आठवण येत होती. दुसरीकडे गुरुदत्तही बैलाची आठवण घेऊन दुःखी राहत होता. सेवकांनी खूप प्रयत्न केले, पण बैलाने काहीही खाल्ले नाही. सेवकांनी राजाला या गोष्टीची सूचना दिली. आता राजाला पण माहीत झालं. तो पण हैराण झाला होता की एक बैल एवढा स्वामी भक्त असू शकतो की आपल्या मालकापासून दूर होऊन त्याने अन्नपाणी सोडून दिले. शेवटी राजाला या गोष्टीची जाणीव झाली आणि त्याने बैलाला परत ब्राह्मण गुरुदत्ताला देण्याचा निश्चय केला. दुसऱ्या दिवशी राजाने गुरुदत्ताला आपल्या महालात बोलवले आणि म्हणाला, हे ब्राह्मण, तुझा बैल तर तुझ्यावरती एवढं प्रेम करतो की त्याने खाणेपिणेही सोडून दिले.
मी तुम्हा दोघांमध्ये बाधा नाही बनणार, म्हणून मी तुझा बैल तुला परत घेऊन जा अशी आज्ञा देतो. राजाचं बोलणं ऐकून ब्राह्मण गुरुदत्त आनंदी झाला आणि राजाचे आभार मानू लागला. बैल परत मिळाला म्हणून गुरुदत्त देखील खूप आनंदी झाला. तो बैलाला घेऊन आपल्या गावी परत आला. बैल पण आपल्या मालकाजवळ आल्यामुळे खूपच प्रसन्न होता. त्याने परत खायला प्यायला देखील सुरुवात केली होती. आत्ता तर गुरुदत्त आणि त्याच्या बैलाची चर्चा अजूनच जास्त होऊ लागली होती. लोक त्यांचे प्रेम पाहून म्हणत होते की दोघांचं मागील जन्माचं काहीतरी नातं आहे. व्यापारी शेठला जेव्हा हे माहीत झालं की त्याची योजना ही असफल झाली आहे आणि गुरुदत्तला त्याचा बैल परत मिळाला आहे, तेव्हा तो मनातल्या मनात जळू लागला. एके दिवशी सकाळी जेव्हा गुरुदत्त आपल्या बैलाला चारा घालत होता, तेव्हा अचानक त्याच्या कानावरती आवाज पडला, मालक, तुम्ही माझी एवढी काळजी घेता म्हणून मला तुमचं कष्ट दूर करायचं आहे. हे ऐकून गुरुदत्त चकित झाला. हा तर तोच बैल होता जो मनुष्य बोली बोलत होता. बैल पुन्हा म्हणाला, हैराण होऊ नका, मी काही साधारण बैल नाही, म्हणून मी मनुष्य बोली बोलू शकतो, पण माझा आवाज फक्त तुम्हालाच ऐकायला येईल. तेव्हा गुरुदत्त म्हणाला, अच्छा, मग तू कोण आहेस? बैल म्हणाला, ते मी तुम्हाला योग्य वेळ आल्यावर नक्की सांगेन. सध्या मी तुम्हाला तुमचे कष्ट दूर करण्यासाठी एक उपाय सांगेन. तुम्ही तेच करा जे मी सांगेन, त्यामुळे तुमची धनाची समस्या दूर होईल. मग बैल हळूहळू गुरुदत्ताला समजावू लागला. सगळं समजल्यानंतर गुरुदत्त म्हणाला, योजना तर तुझी चांगली आहे, पण मीच या योजनेमध्ये असफल झालो तर? बैल म्हणाला, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. मी सांगितलं आहे की मी साधारण बैल नाही. गुरुदत्त म्हणाला, ठीक आहे, मी तू सांगण्यानुसारच काम करेन. दुसऱ्या दिवशी दत्तगुरू त्याच व्यापाऱ्या शेठजवळ गेला आणि म्हणाला, शेठजी, मला तुमच्याकडून एक बैल खरेदी करायचा आहे, म्हणजे माझ्याजवळचा बैल आणि हा बैल एक जोडा तयार होईल. मग मी शेतात काम करू शकेल. व्यापारी म्हणाला, का नाही, माझ्याजवळ एकापेक्षा एक बलवान बैल आहेत. गुरुदत्त म्हणाला, ते तर ठीक आहे, पण माझ्या बैलाच्या मुकाबले दुसरा बैल तुमच्याकडे नसेल. माझा बैल तर एवढा ताकदवान आहे की धनाच्या पोत्यांची भरलेल्या 5 बैलगाड्या तो एकटा खेचू शकतो. गुरुदत्त, तुझा बैल ताकदवान आहे माहीत आहे, पण एवढे खोटं बोलू नकोस. तू जे म्हणत आहेस ते अशक्य आहे.
एक बैल 5 बैलगाड्या कसा खेचू शकतो? तो तर गाड्या हलवू सुद्धा शकणार नाही. एवढा घमंड चांगला नाही. तेव्हा गुरुदत्त म्हणाला, शेठजी, माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर माझ्याबरोबर पैंज लावा. व्यापारी विचार करू लागला की हा ब्राह्मण आज तर स्वतःचं कंगाल होण्यासाठी आला आहे. हा तर एक असंभव पैंज लावत आहे. शेठ म्हणाला, ठीक आहे, जर तुझ्या बैलाने हा कारनामा केला तर मी तुला 1500 सुवर्ण मुद्रा देईल आणि जर तो करू शकला नाही तर तुला 1200 सुवर्णमुद्रा आणि तुझा बैल मला द्यावा लागेल. गुरुदत्त म्हणाला, ठीक आहे, 2 दिवसानंतर सगळ्या गावासमोर माझा बैल हा कारनामा करून दाखवेल. पुढल्या 2 दिवसात सगळ्या गावात ही बातमी पसरली. 2 दिवसानंतर एका मोकळ्या जागेत धान्याने भरलेल्या गाड्या लावल्या. सगळ्या गाड्यांना एका पाठीमागे एक जोडले गेल्या आणि गुरुदत्ताच्या बैलाला सगळ्यात पुढे जोडले गेले. लोकांची गर्दी हा कारनामा पाहण्यासाठी खूपच उत्सुक होती. सगळ्यांच्या नजरा बैलावरती आणि बैलगाडीवरती होत्या. बैलाने जोर लावण्यास सुरुवात केली, पण गाड्या आपल्या जागेवरून हलल्यासुद्धा नाही. हे पाहून शेठ खूप आनंदी झाला. पण काही क्षणात बैलाने परत ताकद लावली आणि यावेळी चमत्कार झाला. बैलाने गाड्या खेचायला सुरुवात केली आणि त्या गाड्या 1 मैल दूर खेचून नेल्या. लोक हे पाहून चकित झाले. सगळे बैलाच्या ताकदीची प्रशंसा करत होते. सगळ्यांसमोर शेठने दुःख मनाने गुरुदत्ताला 15,000 सुवर्ण मुद्रा दिल्या. सुवर्ण मुद्रांची थैली पाहून गुरुदत्त आपल्या घरी आला, पण शेठ खूपच क्रोधित झाला होता. त्याच रात्री शेठ आपल्या काही माणसांना घेऊन गुरुदत्ताच्या घराबाहेर आला आणि बैलाला काठीने मारू लागला. तो आवाज ऐकून गुरुदत्त बाहेर आला. त्याने पाहिलं, शेठ आणि त्याचे माणसं जखमी होऊन जमिनीवर पडली होती. गुरुदत्ताला समजलं होतं की त्याच्या बैलाने या सगळ्यांना चांगला धडा शिकवला आहे. शेठ आणि शेठची माणसे तेथून पळून गेली. गुरुदत्ताने प्रेमाने बैलाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, बेटा, आज तू मला खरं खरं सांग की तू कोण आहेस? बैल म्हणाला, मालक, मी आज तुम्हाला खरं खरं सांगतो, तुम्ही लक्ष देऊ ऐका. गेल्या जन्मी मी एक पंडित होतो आणि भगवान शिवचा परमभक्त होतो. पण माझ्याकडून एक असा अपराध झाला ज्यामुळे मला या जन्मी बैलाचे शरीर मिळाले आहे.
मी पूजा पाठ करून माझे पोट भरत होतो. मला एके दिवशी एक गाय आणि गाईचं वासरू दान स्वरूपात मिळालं. मी गाईचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ केला. तिचं दूध माझ्या परिवाराचं पोषण करत होतं. पण माझं वागणं तिच्या वासरूप्रती चांगलं नव्हतं. मी त्या गाईच्या वासराला तिचं दूध खूपच कमी पाजत होतो आणि सगळे दूध काढून माझ्या मुलांना प्यायला देत होतो. त्याचा परिणाम ते वासरू हळूहळू कमजोर झालं आणि आजारी राहू लागलं. एके दिवशी त्या बिचाऱ्या वासराचा मृत्यू झाला. मी मेलेल्या वासराला शेतात पुरलं, पण वासरू मरताच गायीने पण खाणंपिणं बंद केलं आणि काही दिवसातच गायीचा पण मृत्यू झाला. या दोन्ही निर्दोष प्राण्यांच्या मृत्यूचे पाप माझ्या डोक्यावरती चढले. त्याचा परिणाम हा झाला की मी या जन्मी एक वासरू म्हणून जन्माला आलो. बाकीची हकीकत तर तुम्हाला माहीतच आहे. मी तुमच्याजवळ पोहोचलो आणि माझ्या पापाचं प्रायश्चित्त तर मी अशा प्रकारे करू शकलो की तुमच्यासारख्या दयावान आणि परोपकारी ब्राह्मणाची सेवा आणि सहाय्यता करून, कारण तुम्ही कोणताही स्वार्थ न करता माझं पालनपोषण केलं, एका मुलाप्रमाणे माझ्यावरती प्रेम केलं. हे महापाप करण्याअगोदर मी काहीतरी पुण्यकर्म केलं असेल, त्यामुळेच मला मागच्या जन्माबद्दल काही माहीत आहे आणि मी मनुष्य बोली बोलू शकतो. आणि हा भगवान शिवच्या भक्तीचा पण परिणाम आहे की मी एवढा शक्तिशाली बनलो आहे. या जन्मात मी तुमची सेवा करून पापमुक्त होईल. सगळं बोलणं ऐकून गुरुदत्ताच्या डोळ्यात पाणी आलं. या घटनेनंतर व्यापाऱ्याने परत कधीही गुरुदत्तला त्रास देण्याची हिंमत केली नाही. गुरुदत्त आणि त्याचा बैल पित्र आणि पुत्राप्रमाणे जगू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.